मतदान झालंय, एक मतदान कोणाचं फुटलं आणि तुमचं नगराध्यक्ष झाला, नगर उपाध्यक्ष झाला.
खरोखर आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीनं आमचे 9+1 असे नगराध्यक्ष धरून 10 हे कायम आमच्या बरोबर राहिले आणि सेक्युलर विचाराचे म्हणजेच माननीय काँग्रेस आयचे अध्यक्ष राजाभाऊ देशमुख साहेब आणि माननीय खासदार कल्याणराव काळे साहेब यांचे 2 होते. आम्हाला रात्री त्यांच्याशी बोलणं झाल्याच्या नंतर वाटत होतं की ते आम्हाला मतदान करतील, पण त्यातले एक जणाने पुन्हा भारतीय जनता पार्टीला मतदान केलेलं आहे. खरोखर ज्याला आपण खरी सेक्युलरता म्हणतोय ती सेक्युलरता आज दिसलेली नाहीये. काँग्रेसनं त्याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. पण ज्यांनी एक गैरहजर राहिला त्यांचं पुन्हा मनापासून मी त्यांचं स्वागत करतो, त्यांना धन्यवाद देतो. पण 10 बरोबर झाल्याच्या नंतर माननीय देवाभाऊंनी जे अधिकार दिले राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, त्यामध्ये आमच्या नगराध्यक्षाला 2 मताचा अधिकार असल्यामुळं समान झाल्याच्या नंतर 11 मतांनी आमचा उपनगराध्यक्ष आमच्या सुरेखाताई जाधव उर्फ देशमुख या प्रचंड मतानं पुन्हा आज विजय झालेला आहे.
आतून दुःखही आहे, बाहेरून आभारही मानलं. काय
परिस्थितीनुसार जे आज इलेक्शन झालेलं आहे, आम्हाला अपेक्षा होती काँग्रेसचे 2 मतं आमच्या बाजूला पडावं. सेक्युलर विचाराचे आणि सेक्युलर पक्षाचे जे नगरसेवक होते, आम्हाला 100% खात्री होती की हे मतदान आमच्या उमेदवारच्या बाजूला व्हावं. मग ते दुर्दैवानं एक मतदान कसं फुटला, कोणत्या दबाव तंत्र गेला, काय विरोध होता त्यांनाच माहीत असावा. मग तरी जे एक मतदान काँग्रेसचा अबसेंट राहिला त्याबद्दल आम्ही काँग्रेसचा धन्यवाद दिला. ते जर 11 झाले असते तो आमचा नगराध्यक्षाचा जे वोट आहे ते गरीब धरल्या गेला नसता. ते गैरहजर राहिले ना, मॅच टाई झाला आणि त्यानंतर ओव्हर जे आहे शेवटचा ओव्हर आमच्या अध्यक्षानं टाकला आणि त्याच्यावर सिक्स आम्ही मारला.
बरं, या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस एका नाण्यात दोन बाजू असं म्हणायचं तुम्हाला?
तसा नाही, आम्ही आता आरोप करणं चुकीचं आहे, आरोप आम्ही करत नाही. मग त्यांचं तत्व त्यांच्याजवळ त्यांना समजून घ्यावा. भोकरदनमध्ये शहरामध्ये जे संदेश गेला, चुकीचा संदेश गेला, सेक्युलर वोटाच्या नावावर निवडून येणाऱ्या माणसांना जातीवाद पक्षासोबत जाऊ नये अशी सगळे जाणार नाही अशी सगळ्यांची भावना होती. मग ते काय कारण आहे त्यांचं त्यांनाच माहित आहे, आम्हाला त्याबद्दल जास्त बोलायचं नाही. आमचा उमेदवार नगराध्यक्षाचा विजय झाला, आता उपनगराध्यक्षाचा, आता नगराध्यक्षांना नगरसेवकांना त्यांचे कामं केले, उपाध्यक्ष, नगराध्यक्ष यांना शुभेच्छा देतो. पुढील कामाची वाटचाल चांगली करावा. या शहराचा पाणी पुरवठ्याचा विषय असेल, सफाईचा विषय असेल, लोकांचा टॅक्सचा विषय असेल, या सफाईचा विषय असेल, यांच्या पाठीमागे 11 वोट भक्कमपणे उभं आहे. आमचा बहुमत आहे. भोकरदनच्या शहरवासियाला असा आश्वस्त करतो का कोणत्याही प्रकारचा इथे भेदभाव न करता 1 ते 10 बारापर्यंत आम्ही विकास करण्याचा धारा धरलेला आहे आणि मी करून दाखवू.
सकाळच्या सकाळपासून शहरात अशी चर्चा आहे की नगराध्यक्ष, नगर उपाध्यक्ष थोड्या दिवसात बघण्यात दिसेल म्हणून.
ठीक आहे ना, ठीक आहे, ऐकून घ्या. एक हे इथून चालू नाही, वरून चालू आहे, बरोबर आहे का? बरं ऐकून घ्या, या आमच्या नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष या सेक्युलर पक्षाचे आमचे भोकरदनचे नेते चंद्रकांत दानवे, सुधाकर दानवे हे सक्षम आहे आम्हाला सांभाळण्यासाठी. त्यांची गरज नाही सांभाळायची आणि त्यांना आम्हाला सांभाळायची गोष्टी करू नये. त्यांना त्यांच्या सांभाळावा 5 वर्ष अशा त्यांना मी सूचित करतो.
दोघांची.